नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, नवीन पिढीला श्रीकृष्ण जन्माष्टमीला नैवेद्यामध्ये बनवला जाणारा जुना पारंपरिक पदार्थ नक्कीच ठाऊक नसेल आणि बऱ्याच जणांना ह्याचा विसरही पडला असेल. तर आज मी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीला बनवले जाणारे श्रीकृष्णाच्या आवडीचे पोह्याचे पौष्टिक आणि स्वादिष्ट लाडू तयार करून दाखवणार आहे. एक थेंबही तेलाचा तसेच तुपाचा वापर न करता घरात उपलब्ध असलेल्या अगदी मोजक्या सामग्रीत 10 मिनिटांच्या आत मी तुम्हाला हे लाडू तयार करून दाखवणार आहे. चला तर मग खाण्यासाठी फारच टेस्टी आणि आरोग्यासाठी अतिशय पौष्टिक असे हे गोविंदा लाडू म्हणजेच सुदामा लाडू कसे तयार करायचे ते जाणून घेऊया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात प्रथम इथे गॅसवर मी ही कढाई गरम करायला ठेवली आहे. या कढाईमध्ये मी हे मेजरिंग कपाच्या मापाने 1 कप पोहे भाजायला घालणार आहे. कांदा पोहे बनवण्यासाठी आपण जे पोहे घेतो तेच पोहे घ्यायचे. पोहे अगदी मंद आचेवर छान असे कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे. पोहे असे जरासे भाजून घेतले की ह्याच्यातलं मॉइश्चर निघून जातं आणि हे पोहे कुरकुरीत होऊन मिक्सरमध्ये छान असे बारीक दळले जातात आणि सोबतच हे चवीला सुद्धा फारच छान लागतात. इथे मला हे पोहे मंद आचेवर भाजायला बरोबर 4 मिनिट लागले. हे पहा, ह्यांचा बोटांनी असा चुरा झाला पाहिजे. थंड झाल्यानंतर तर हे पोहे अजूनच कुरकुरीत होतील. यांना मी ह्या कढाईमधून एका डिशमध्ये काढून बाजूला थंड करायला ठेवणार आहे. यानंतर आता सेम कपाच्या मापाने मी ह्याच कढाईमध्ये हे अर्धा कप शेंगदाणे भाजायला घालणार आहे. यांना सुद्धा अगदी मंद आचेवर छान असं खमंग भाजून घ्यायचे. तर हे पहा, आपले हे शेंगदाणे छान असे खमंग भाजून झाले. तुम्ही ते पाहू शकता, ह्या शेंगदाण्यांच्या सालीला तडे गेल्यासारखं दिसतंय आणि ह्यांचा इथे भाजून मस्त असा खमंग सुगंध सुटलाय. ह्यांना देखील मी दुसऱ्या एका सेपरेट डिशमध्ये काढून घेणार आहे. यानंतर सेम त्याच कपाच्या मापाने मी ह्या कढाईमध्ये हे अर्धा कप किसलेलं सुकं खोबरं भाजायला घालणार आहे. हे सुकं खोबरं सुद्धा अगदी मंद आचेवर हलकसं तांबूस रंगावर भाजून घ्यायचंय. ह्याला भाजून अगदीच डार्क रंग नाही आला पाहिजे, त्याच्याने हे सुकं खोबरं चवीला कडवट किंवा मग जळकट लागेल. खोबरं फक्त असं हलकसं तांबूस रंगावर भाजून घ्यायचंय, म्हणजे हे खोबरं भाजून मस्त असं कुरकुरीत होईल. हे सुकं खोबरं असं हलकसं भाजून झालं की ह्याच्यामध्ये मीही 1 चमचा खसखस भाजायला घालणार आहे. खसखस ही फारच नाजूक असते, अगदी काही सेकंदामध्येच खसखस छान भाजली जाते. तेव्हा खसखस या सुक्या खोबऱ्यासोबत अगदी फक्त 40 ते 50 सेकंद स्लो फ्लेमवर भाजून घ्यायची आहे, तरच तिची चव आणि सुगंध दोन्ही टिकून राहील.
यांना सुद्धा मी भाजल्यानंतर एका सेपरेट डिशमध्ये काढून घेणार आहे. तर या ठिकाणी मी हे भाजलेले जिन्नस असे सेपरेट डिशमध्ये काढून घेतले आणि हे सर्व जिन्नस थंड देखील झाले. हे पहा, हे भाजलेले पोहे थंड झाल्यानंतर मस्त असे कुरकुरीत झाले. ह्यांचा बोटांनी असा सहज चुरा होतोय. इथे हे जे भाजलेले शेंगदाणे आपण ह्या डिशमध्ये भाजून थंड करायला ठेवले होते, ह्यांची साल मी अशी हाताने चोळून काढून घेणार आहे. आणि हे सुकं खोबरं सुद्धा भाजून थंड झाल्यानंतर मस्त असं कुरकुरीत झालंय. ह्याला सुद्धा मी सुरुवातीला असं हातानेच कुस्करून घेणार आहे. तर सर्वात प्रथम मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले पोहे घालून घेणार आहे. यांना मी मिक्सरमध्ये अगदी बारीक पिठाप्रमाणे दळून घेणार आहे. मिक्सरला दळलेली पोह्याची पिठी मी ह्या बाउलमध्ये काढून घेणार आहे. हे पहा, हे पोहे मी असे अगदी बारीक तांदळाच्या पिठाप्रमाणे दळून घेतले. यानंतर आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी भाजलेले शेंगदाणे घालून घेणार आहे. यांना सुद्धा मी मिक्सरमध्ये अगदी बारीक दळून घेणार आहे. मिक्सरला तयार केलेला शेंगदाण्याचा कूट देखील मी ह्या बाउलमध्ये या पोह्यांच्या पिठीसोबत काढून घेणार आहे. ह्यासोबतच हे भाजून हाताने कुस्करून घेतलेलं सुकं खोबरं आणि खसखस सुद्धा आपण ह्या बाउलमध्ये काढून घेऊया. यानंतर आता इथे या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे 9 ते 10 खजूरचे काप घालून घेणार आहे. ह्या खजूरमधल्या बिया मी काढून टाकल्या. हिला मी मिक्सरमध्ये मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. मिक्सरला बारीक केलेली ही खजूर सुद्धा आपण ह्या बाउलमध्ये ह्या इतर सामग्रीसोबत काढून घेऊया. ह्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हा अर्धा कप बारीक चिरलेला गूळ घालून घेणार आहे. खजूर सुद्धा गोड असते, तेव्हा ह्या ठिकाणी मी फक्त अर्धा कप गूळ घेतलाय. तुमच्या घरात खजूर अवेलेबल नसेल किंवा मग तुम्हाला लाडूमध्ये खजूर घालायची नसेल तर तुम्ही ह्या ठिकाणी गुळाचं प्रमाण वाढवून घ्यायचंय. अर्धा कपाऐवजी तुम्ही ह्या ठिकाणी पाऊण कप गूळ घ्यायचा आहे. ज्या कपाने आपण सर्व जिन्नस मोजून घेतले होते त्याच कपाच्या मापाने गूळ घ्यायचा आहे. ही मापं तुम्ही तुमच्या घरातील कुठल्याही साईजच्या वाटीने मोजून घेऊ शकता. हे सर्व जिन्नस असे हाताने चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. ह्याच्यामध्ये मी ही पाव चमचा वेलची जायफळची पूड घालून घेणार आहे. ह्याच्याने आपल्या लाडवांना ह्याचा सुगंध फारच छान येईल. तर इथे ह्या ठिकाणी तुम्हाला हे मिश्रण सुकं सुकं वाटत असेल, तुम्हाला नक्कीच विचार आला असेल की ह्याच्यामध्ये तेल किंवा मग तूप न वापरता ह्याचे लाडू कसे बांधले जातील. तर फ्रेंड्स, तयार केलेलं लाडूचं मिश्रण छान एकजीव व्हावं आणि सोबतच मिश्रणाला लाडू बांधण्यासाठी बाइंडिंग छान यावी त्यासाठी मी हे तयार केलेलं लाडूचं मिश्रण दोन पार्टमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेणार आहे. याच्याने आपल्या मिश्रणातले सर्व जिन्नस एकजीव तर होतीलच, पण सोबतच आपल्या लाडूच्या मिश्रणाला ह्याच्याने बाइंडिंग सुद्धा फारच छान येईल.
मिक्सरमध्ये हे सर्व जिन्नस दळून घेतल्यामुळे शेंगदाणा आणि खोबऱ्याला तेल सुटून हे मिश्रण त्यामुळे हलकसं तेलकट आणि ओलसर होतं आणि ह्याच्यातला गूळ आणि खजूरमुळे सुद्धा या मिश्रणाला हलकासा ओलसरपणा आणि चिकटपणा येतो. त्याच्याने आपल्या लाडूच्या मिश्रणाला लाडू बांधण्यासाठी बाइंडिंग सुद्धा फारच छान येते. तेल, तूप तसेच दुधाचा वापर न करता सुद्धा तुम्ही हे लाडू अगदी सहज बांधू शकता. तर हे पहा, इथे आपल्या ह्या लाडूच्या मिश्रणाला छान बाइंडिंग आली आहे. हे लाडू तुम्हाला जसे लहान मोठ्या साईजचे बनवायचे असतील तसे तुम्ही हे लाडू बांधून घेऊ शकता. हे लाडू असे अगदी एका हाताने सुद्धा सहज बांधले जातात. हव्या त्या साईजचे तुम्ही हे लाडू तयार करू शकता. लाडू बांधून घेतल्यानंतर लाडूला असं तळ हातावर गोल गोल फिरवायचे, म्हणजे या लाडूला अगदी गोल गरगरीत आकार येईल आणि लाडू दिसायला मस्त प्लेन दिसेल. यासोबतच लाडूला असं केल्याने चमक म्हणजेच शाईन सुद्धा फारच छान येईल. तर हे पहा, इथे आपला हा लाडू ह्या ठिकाणी फारच सुंदर बनून तयार झालाय. बस अशाच पद्धतीने मी या सगळ्या मिश्रणाचे लाडू बांधून घेणार आहे. एक थेंबही तेलाचा, तुपाचा तसेच दुधाचा वापर न करता सुद्धा हे लाडू अगदी सहज वळले जातात. हे लाडू बनवायला फारच सोपे आहे. अगदी 10 मिनिटांच्या आत तुमचे हे लाडू बनवून तयार होतील. चवीला तर हे लाडू फारच टेस्टी लागतात आणि आपल्या हेल्थसाठी सुद्धा हे लाडू फारच पौष्टिक ठरतात. तुमची लहान मुलं सुद्धा हे लाडू अगदी आवडीने खातील. हे लाडू तुम्ही 10 ते 12 दिवस अगदी आरामशीर स्टोअर करून खाऊ शकता. बनवायला जेवढे सोपे त्याच्या कित्येक पटीने हे लाडू खाण्यासाठी फारच टेस्टी आणि पौष्टिक देखील आहे. ज्यांना आहारामध्ये तेलाचा आणि तुपाचा समावेश करणं वर्ज्य आहे त्यांच्यासाठी हे लाडू फारच लाभदायक आहे. घरात उपलब्ध असलेल्या अगदी मोजक्या सामग्रीमध्ये हे लाडू तुम्ही अगदी सहज तयार करू शकता. तर फ्रेंड्स, येत्या गोकुळ अष्टमीला म्हणजेच श्रीकृष्ण जन्माष्टमीला तुम्ही नैवेद्यामध्ये हे श्रीकृष्णाच्या आवडीचे गोविंदा लाडू म्हणजेच सुदामा लाडू नक्की तयार करा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.